भरधाव वेगाने जाणाऱ्या कारचा पुढील टायर अचानक फुटल्याने कार अनियंत्रित झाली. चालकांकडून कारवर नियंत्रण मिळवता न आल्याने भरधाव कार रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या मालवाहू गाडीवर जाऊन धडकली. यात कारमधील एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सोलापूर अक्कलकोट महामार्गावरील हॉटेल वळसंगवाडाजवळ हा भीषण अपघात झाला. सोलापूरच्या दिशेने भरधाव वेगाने जात असलेल्या कारचा टायर अचानक फुटला. यामुळे चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने कार अनियंत्रित झाली. यामुळे कार समोर उभ्या असलेल्या छोटा हत्ती या मालवाहू टेम्पोला जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. या अपघातात एक जण जागीच ठार झाला, तर 5 जण जखमी झाले आहेत. या भीषण अपघाताचा थरार हॉटेलवर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. अपघात इतका भीषण होता की अनियंत्रित कार समोरच्या वाहनावर येऊन धडकल्यानंतर मालाने भरलेला टेम्पो देखील काही अंतरापर्यंत लोटला जाऊन पलटी झालाय. तर संपूर्ण परिसरात धूळ पसरली होती. दरम्यान आवाज ऐकून नागरिकांनी धाव घेत मदत कार्य केले.